त्या दिवशी काय झालं होतं, आपण हे जे पपई, त्याच्यामुळे मला असं वाईट तर वाटलं होतं, पण आता होईल. त्यामुळे आणि तरी बघा किती छान आली ती. आता गॅस बहिणीची, माझी बहीण शिलाई काम करायची. आणि तर हे बघा, हे खूप छान आहे. पाऊस काय जाणार नाही आज.
अजून एखाद दोन दिवस पडणार आहे पाऊस.
तिथनं बाहेरचे कामं काय होणार नाही, घरातलंच काय ते करायचं. केसांना तेल लावायचं म्हणजे. अजून 2 कुर्त्या घेऊन येऊया. सेम हा रंग मिळाला ना तर त्याच दुकानात जाऊया. सेम मिळाला तर याच रंगाचा आणायचा. सेम मिळाला तर नाही तर नाही आणायचा. तर आमचा बागेतला फेरफटका चालू आहे नेहमीप्रमाणे. <laughs> खूप काही बघून बघून झालेलं आहे. आणि पपईच्या झाडामध्ये थोडीशी तरक्की आलेली आहे. अजून ती लहान आहे, त्याच्यामुळे इतक्यात काय तुम्हाला दाखवत नाही आहे, नंतरला दाखवेन मी. म्हणजे झालं आहे, आपलं झाड आहे जिवंत असं. कुणालच्या बाबा केळी बघून बघून खुश होत आहेत. आता ही केळी आहेत ना आपली तयार होणार आहेत. आणि दुसरा जो खोका आहे ना केळीचा, तो बाहेर असा आलेला आहे. तो बघा समोर इतकं सुंदर दिसतं ना बघायला. ते बघा तिकडे, तिकडे बघा समोर, इथे इथे इतकं छान दिसतं ना.
हिरव्यागार झाले त्यात पाऊस,
ती केळी बघा कशी बाहेर आलेली दिसत आहेत ती.
हिरवीगार आहे ती.
एक मिनिट मी जाऊन दाखवते हा.
ह्याला बघ, हा बघ, हा खूप
इतकं सुंदर वाटते ना, म्हणजे नजर लागेल ना इतकं ते छान वाटतंय बघायला. बघा अशी केळी लहान लहान बाहेर आलेली आहेत आणि आता हळूहळू ती तयार होतील.
हे केळ बघ केवढा मोठा आहे ना केळ हा.
अजून हे सगळं पूर्ण बाहेर यायला अजून 15 दिवस तरी जाणार हे पूर्णपणे. त्याच्यानंतर मग ते केळफूल आहे ना ते कापून घ्यायचं आपण. मस्त मस्त कशी निसर्गाची आहे ना जादू, जादू आहे ती निसर्गाची. हे असं सगळं बघायचं रोजच्या रोज. एक
म्हणजे त्यांना झाडांना तुम्ही जेवढं प्रेम देणार तेवढी झाडं तयार होणार.
हां, तेवढी आपल्याला एनर्जी पण मिळते.
त्यांना पण समजतं
काम करण्याची एनर्जी आम्हाला ह्यांच्याकडनंच मिळते.
आणि त्यांना पण समजतं आपल्याकडे लक्ष आहे म्हणून.
हां, आम्ही बोलतो झाडांशी.
हा मग आता हे
म्हणजे हे असं बघितलं ना की आपला तो थकवा असतो ना सगळा निघून जातो. त्याच्यामुळे रोजचं बघा सकाळचं आमचं चालू असतं फेरफटका, आणि मी शेअर करते तुमच्याशी. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, एनर्जी मिळते. हे बघा, हे तुम्हाला दिसते केळीच्या घरातनं बघा बाहेर आले हत्तीची सोंड कशी, तसं ते बाहेर येतं.
झाडांमध्ये मस्त
हो की नाही? तसंच वाटतं ना हत्तीच्या सोंडीसारखं. घेवडीच्या वेलीला आपली घेवड्याची वेल पण बघा किती छान झाली ती. ही बघा वरपर्यंत गेली.
पोसावली, चांगली झाली ती आता.
हां, तिला जरा स्प्रे करायला हवा पण रोजच्या रोज. कीड भरपूर लागते ना.
हा, तिला कीड जास्त लागते.
हां, एक आम्ही बघितलं आहे की खूप कीड लागते घेवड्याच्या वेलीला, त्याच्यामुळे स्प्रे जास्तीत जास्त त्याला करावा लागतो. ही कुठली वेल चालली इथे वरती?
ही खराब दुसरी वेल आहे.
वर वेल हे करत पण छान झाले. पक्षी बघ कसे ओरडतायत.
ते इथे घरटे असतात ना असे हिरवी घरटे,
हां, पक्षी इथे भरपूर असतात आपल्या केळीच्या बागेमध्ये, त्याच्यामध्ये चिवचिव चिवचिव त्यांचं चाललेलं आहे.
त्यांना खाणं पिणं चालू असतं, पाणी ते मध भेटतं त्यांना याच्यातून, त्याच्यातले मध खातात त्या फुलांमधले.
चला जाऊया तिकडे आता.
चल बाहेर.
आता भरपूर अशी एनर्जी घेतली आम्ही झाडांकडनं आणि आता निघालो घरामध्ये. तर इथे पण काय काय थोडंसं लावलेलं आहे, त्याच्यामध्ये चेक करायला आलो होतो. आहे बियाणं उगवलं आहे मस्तपैकी असं. त्या दिवशीमध्ये काय झालं होतं, आपण हे जे पपईचं झाड जेव्हा तोडलं ना, तर इथे एक माझं मिरचीचं झाड होतं. माझंच म्हणेन मी, कारण ते मिरचीचं रोपटं आहे ना, म्हणजे कीड लागली होती. जेव्हा आपण इथे राहायला आलो ना त्यावेळेस तर लावलेलं रोपटं ते, आणि अजूनपर्यंत ते होतं जिवंत. म्हणजे जवळजवळ 2, 2.5, 3 वर्ष झाली बघा त्या रोपट्याला. आणि ते झाड तोडलं तेव्हा ते रोपटं तुटून पडलं. तर इतकं मला वाईट वाटलं ना. पण ती फांदी आहे ना, तशीच मी तिथे जमिनीमध्ये अशी उभी करून ठेवली. म्हटलं बघूया जगते का. ही बघा, ही
फांदी नाही, खोड आहे, खोड आहे,
बघा, ही फांदी आहे आणि त्याला कोंब बघा आलेले आहेत बघा.
खोड आहे, खोड तू.
हे बघा, हे बघा, हे बारीक बारीक कोंब दिसतं.
फांदीनी खोड आहे तो, फांदी नाही.
आता काही पण असू दे, पण ती जगले ना, पण असं हां जगायला पाहिजे, जगायला पाहिजे, जगायला.
खोड आहे म्हणजे त्याला मुलं असतात, खाली मुलं होती त्याला. फांदी जगत नाही मिरचीची. जगणार, हे जगणार जगणार, त्याला मुलं होती ना खोडीला.
वरच्या साईडला पण दिसतं हिरवं हिरवं. खूप खूप जुनं रोपटं आहे. आणि ही मिरची आहे ना, तळणीची मिरची असते ना, ती मिरची आहे ती. त्याच्यामुळे मला असं वाईट तर वाटलं होतं, पण आता होईल, जगतंय. त्याला आता जरा नंतरला माती बिती टाकून व्यवस्थित करूया. जरा व्यवस्थित झालं ना की मग छोट्या छोट्या गोष्टी असतात, जरा लक्ष ठेवावं लागतं.
हे बघ ना केळीचं बघ ना
भावना जोडलेल्या असतात, भावना आपल्या.
प्रिया, केळीचं बघ, केळीचं.
हां काय काय
सहा किती, पाच किती केळी काढल्या आपण इथनं? चार पाच काढल्या ना केळीचं.
हां
हे बघ, हे बघ, याची कोंब बघ, छोटा हा, छोटा त्याच्यावरून मोठा, हा त्याच्यावरून मोठा, हा त्याच्यावरून मोठा, हा त्याच्यावरून मोठा.
हां हां लहान लहान. हां, इथे पण भरपूर असे कोंब आलेले आहेत.
हे कसे एक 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 बाहेर आले बघ, एक एक दोन असे एक एका मागे एका मागे एक एका मागे एक मस्त येतात बाहेर. हा पण आहे इथे कोंब. ओ my God, तू मस्त हो, चल तू खाली जा, त्याला येऊ दे वर. कसे बाहेर येतात ना हे.
हा घ्या, फटका देणार एक. पाणी ठेवू काय तापा देते त्याला?
हा ठेव ठेव ठेव.
हा आता पाऊस आहे तर काय करणार?
काय करू?
हा चला चला, शांत शांत बसा. काय पाहिजे? पाणी प्यायचं? तो पाणी देते त्याच्यावर. हा चला चला. शी ग मातीचे पाय
पाणी आहे त्याच्यात, ते पाणी दे पुढे कर, पाणी काय पिणार नाही.
घाणेरडे ना हे दोघ जण ना. बस मस्ती नाही, बस झालं, बस झालं, बस झालं, मस्ती नाही करायची. अरे वाघ्या शेरो खेळतात का मस्ती करतात काय समजत नाही. हे पाणी पिवा जरा. ए पाणी पी, पाणी पी. यांना आता बांधून ठेवत्या, हे जास्त अति आहेत मस्ती करण्याच्या मूडमध्ये.
वाघ्या पळू नको, इकडे ये.
ए चल घरात.
वाघ्या इथे पळतो का लगेच कसा सकाळी बघितल्यावरती. चला बस झाला आता, चला पण
त्याला आण जरा, धुतो त्याला आण.
चला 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 चला, हातपाय धुवायला चला, लय घाण झाले, चला चला गुड बॉय.
तिकडे मागच्या साईडला घेऊन चल.
तर खाऊ देते, चला. कोणाकोणाला खाऊ खायचंय? चला.
आण त्यांना, आज काम नाही त्यांना, तरी साफ धुवू दे.
हा ना, चल ये.
तिकडे मागे पाणी पण आहे, पावसाचं पाणी आहे मागे.
बालदी मागे नको, चल ये, चला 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 लवकर.
ये बाबू, तू पण ये बाबू, ये माझा बच्चा गुड बॉय बाबू, माझा शहाणा, तू ये.
हे ह्याला पकड, ह्याला पकड. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी चाललेली आहे किचनमध्ये सकाळच्या नाश्त्याची तयारी. ह्या दोघांचं घेतलं आहे करायला भाग्या शेरूचं, आणि आता नाश्ता आणि जेवण दोन्ही एकत्र करणार आहे. मटकी बघा तुम्हाला दाखवली मागच्या व्हिडिओमध्ये, पण काल काही जमलं नाही करायला, कारण विशेष अशी भूक नव्हती. आणि कुणालच्या पण बघा दुपारी बाहेर गेलो होतो जेवायला. बाहेर म्हणजे आता बघा ते म्हाळ चालू आहे ना, त्याच्यामुळे मग आमंत्रण असतं की जावं लागतं मग. आणि मी म्हटलं एकटी किती खाणार, त्याच्यामुळे काही बनवलंच नाही. मग संध्याकाळी पण आम्ही जेवण स्किप केलं होतं, संध्याकाळी जेवलेलंच नाही कुणालच्या पण आणि मी पण. असं सगळं असं चाललं आहे सध्या. हे जे पितृपक्ष चालू आहे ना, तिथपासून सगळं असंच चालू आहे. त्याच्यामुळे फारसं असं काही घरामध्ये म्हणजे असं बनत नाही आता, कारण मी एकटी असते. म्हटलं काय आता छोटं मोठं बनवलं तरी माझं काही चालून जातं. भाग्या शेरू यांचं जेवण वेगळं असतं, असं सगळं चाललेलं आहे. तर आता उसळ बनवते मी, मटकीची उसळ बनवून घेते. आता नाश्त्यालाच बनवते, म्हणजे नाश्ता जेवण सगळं एकदम होऊन जाईल अशा पद्धतीने आज करायचं आहे. पाव आहे ना कुणाच्या काल आणून ठेवलेले आहेत, बाजारात काल गेले होते ना भाजी आणायला, तेव्हा पावसुद्धा आणलेले आहेत. तर पावसुद्धा संपवायचेत, म्हणजे संपवायचेत बघा. <laughs> त्याच्यामुळे उसळ मग आज आहे ना बनवायचे. तर चला आता पटापट करायला घेते. बसशील ना इथे? थांब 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 थांब, अंतरू दे खाली बाबा.
ऊ नाही की पू नाही करणार, गप बसून राहायचो आता.
थांब बेटा, थांब थांब, अंतरू तर खरं आहे बघ. हे अंतराच्या आधीच पुसायला लागतंय.
त्याला अंग पुसायला पाहिजे तू. त्याला अंग.
झाकून ठेव तुला, झाकून ठेव, असं झाकून ठेव. कुठे गेला शेरू? अरे शेरू कुठे गेला? थांब थांब, बस इथे, बस याच्यावरती बस, बस आणि पुस स्वतःला. हा बस इथे. इथे ना ओला ठेवू नको, ऐकलं का? वातावरण गार आहे ना. हा कपडा ठेवला इथे, त्याच्याने पुसून काढायला पुसते आधी. वाघ्याला पण पुसून काढ. हा वा, थंडी लागली ना आजारी पडाल, तशी पडणार नाही आजारी, असे स्ट्रॉंग आहेत आमचे वाघ्या शेरू, स्ट्रॉंग आहेत. तर सगळ्यात आधी इथे बघा आंघोळीचं पाणी ठेवले गरम करत, कढईमध्ये ठेवले तेल गरम करत फोडणीसाठी, आणि तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे कांदा, टोमॅटो, आलं लसूण सगळं चिरून वगैरे ठेवले. कोथिंबीर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, कोथिंबीर आपल्या किचनमध्ये आलेली आहे. ही ऑल स्पायसेसची पानं दोन घेतलेली आहेत.
आणि हे बघा, ही मटकी स्वच्छ धुवून वगैरे घेतली. मोड बघा किती छान आहे त्या मटकीला. आणि हे काल काढलेलं ताजं कांदा खोबऱ्याचं वाटप, तर सकाळीच मी आता ना फ्रीजरमधनं बाहेर काढून ठेवलं होतं. चला आता पटापट फोडणी करून घेऊया. गरम तेलामध्ये ऑल स्पायसीची पानं बघा टाकलेले आहेत, थोडंसं जिरं पण टाकलं होतं मी. आणि कांदा, लसूण आणि आलं चांगलं असं लाल करून घ्यायचं आणि त्यात नंतर टाकायचा तिखट मसाला. म्हणजे मला बऱ्याच वेळेला कमेंट्स असतात आपल्या ताईंच्या की प्रिया तुझ्या भाजीचा वगैरे रंग ना लाल भडक कसा येतो. तर बघा, मी काश्मीरी मिरची वगैरे काहीच वापरत नाही किंवा कोणताही फूड कलर वगैरे अजिबात मी वापरत नाही, मला ते आवडत पण नाही. आणि काश्मीरी मिरची बघा किती महाग असते, ते माझ्या बजेटमध्ये पण बसत नाही, त्याच्यामुळे असलं काही मी वापरत नाही. तर माझ्या भाजीचा वगैरे रंग लाल भडक का येतो, तर ह्याचं मुख्य कारण आहे की मी जेव्हा फोडणी करते ना, त्या फोडणीमध्ये हा मसाला टाकते. हा जो तिखट मसाला आहे ना, तो मी डीमार्टमधनं आणलेला आहे. डीमार्टमध्ये चिली पावडर बघा मिळते, तेच वापरते. गेली कित्येक वर्ष झाले तोच मसाला मी वापरते. आणि मला वाटतं बऱ्याच वेळा मी शेअर पण केलेलं आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे. तर ही माझी एक टिप समजा तुम्ही, की जेव्हा तुम्ही फोडणी करताना कोणती पण भाजी असू दे, गरम तेलामध्ये तो तिखट मसाला टाकायचा, गॅस स्लो ठेवायचा आणि हळद अगोदर नाही टाकायची. हळद ना नंतर टाका, म्हणजे फोडणी वगैरे सर्व करून झाल्यानंतर तुम्ही हळद टाका. मग आपल्या जो भाजीचा रंग वगैरे असं लाल भडक येतो, तरी एक प्रकारे छानपैकी येते. तर इथे बघा फोडणी वगैरे करून घेतलेली आहे. तुमच्याशी बोलता बोलता आपली भाजी पण बघा इथे तयार झाली आहे, म्हणजे उसळ वाटप वगैरे टाकून घेतलं, तिखट मसाला जे काही मसाले आहेत ते सर्व टाकलेले आहेत, मटकी वगैरे सर्व टाकून घेतलेलं आहे आणि गरजेप्रमाणे पाणी वगैरे टाकलं आणि त्याच्यानंतर मी हळद वगैरे टाकून इथे बघा शिजत ठेवलेली आहे आपली उसळ. आणि उसळ शिजत ठेवली, आता शिजायला एक 10-15 मिनटं शिजत ठेवणार, कारण जितकी आपण उसळ शिजवू तितकी आपली उसळ ना चवीला एकदम भारी बनते. तर एकीकडे उसळ शिजत ठेवली आणि लगेच भाग्या शेरू यांचं जे जेवण आहे ना इथे मी थंड करायला घेतलेलं आहे. गरम होतं म्हणजे डाळ भात आणि चिकनचं सूप, तर त्यांच्यासाठी असं वेगळं जेवण करावं लागतं, खूप गरम होतं, तर त्यामुळे अशा पद्धतीने मी थंड करते फॅनखाली आणि मग दोघांना खायला दिलं. मग तर देवपूजा बघा झाली आपली करून, छान अशी सुंदर देवपूजा करून झालेली आपली. चला आता बाकीचं तुम्हाला दाखवते. उसळ आपली शिजते. कुणालच्या बाबा इथे कोशिंबीर करतात, हे बघा कोशिंबीरचं काम त्यांच्याकडे दिलं होतं. का आलं काकडीचं?
हे ते काकडी सोडायचं नाही घेतलं मी.
अच्छा हां. तर आता उसळ बघूया आपली शिजली असेल. बापरे, मध्येच ना थोडंसं पाणी ना आम्ही वाढवलं होतं, म्हणजे उसळ बघा पावावर खायची का जरा पातळ हवी ना त्याच्यामुळे. आणि तरी बघा किती छान आली ती. आता गॅस चालू आहे म्हणून तरी बघा अशी वेगळी वेगळी झाले. गॅस बंद केलं छान अशी तरी वर येईल. आता अशी पातळ ठेवलेली आहे. चला झालं, आता ना गॅस आहे ना बंद करते मी ते, बस झाली इतकी पातळ बरोबर आहे.
आणि हे बघा, हे पाव इथे ठेवलेले आहेत. मला एका ताईने कमेंट करून सांगितलेली की प्रिया, तू जेव्हा पण उसळ करशील तर पाव आहे ना शेकून घे, म्हणजे तुपामध्ये किंवा ह्याच्यामध्ये बटरमध्ये. तर तेच मी आता करून घेते पटापट. तर हे बघा, इथे आता हे काय म्हणतो आपण पाव, <laughs> तर त्याला असं तूप लावते आणि तुपामध्ये शेकून घेते मी, आपल्या एका ताईने सांगितलं होतं त्याप्रमाणे. आणि आमच्या इथे ना गावी हे बघा पावाची साईज बघा लहान असते आणि आहे ना असे गोड असतात पाव आपल्या इथे, हो की नाही?
हा, साधारण गोड.
साधारण आहे ना हे पाव ना गोड असतात. आता आमचं काही कधी जास्त आणणं होत नाही, पण असे चुकून कधी आणलं तर गोड असतात ना, त्याच्यामुळे आम्हाला पण मग फारसं आवडत नाही खायला. असं शेकून घेऊया. तर आता तुम्हाला मी उसळ दाखवते. तरी बघा किती छान तरी आलेली आहे.
स्पेशल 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 उसळ.
पण आज ना थोडीशी पातळ केली मी, कारण कुणाला जेव्हा ना पातळ आवडते, कारण पावासोबत मग एकदम घट्ट होऊन जाते ना, त्याच्यामुळे पातळ केलेली. घे वाढून जरा.
उसळ पातळच घ्यायची असते.
आणि हे बघा काय काय पाव, कांदा आणि हे कोशिंबीर केले, कुणाल जेवानीच केले. जोडला थोडंसं लिंबू. उसळ पातळ असेल छान लागते पावाबरोबर. दे त्यांना वाढता पण येत नाही, <laughs> कधी घेत नाही ना वाढून, त्याच्यामुळे. हां, ही तरी हवी असेल ना तशी वरची अशी टाकायची, म्हणजे कशी तरी दिसते मग असं.
ते वरती तरी स्पेशल दिसणार, लाल बकरी लाल दिसायला लागली ना.
पण मटकीची उसळ आहे ना खूप चवीला भारी लागते.
बस,
आता हे आमचं नाश्ता जेवण सगळं एकदमच आहे आणि दोन वेळेचं एकदमच करून ठेवलं आहे, त्याच्यामुळे चिंता नाही.
हा कांदा टाकूया.
असं कांदा पण हवा आहे, कांदा पण त्यांनी थोडासा चिरलेला आहे.
ते काय घेतलाय ना कांदा, चिरून ठेवलाय ना थोडा.
चला करा आता, खा.
मस्त छान, एकदम ठसठशीत,
हो ना, तिखट झाले झणझणीत.
झणझणीत.
आज पाऊस की नाही चालूच आहे, पाऊस अजिबात थांबत नाहीये.
मेघारे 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 मेघारे, मत परदेस जा रे, आज तो मेघा संदेश है प्यारा. मेघारे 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 मेघारे.
तर आज पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. <laughs> चांगला पाऊस पडतोय, मस्त पाऊस पडतोय. आणि आता इथलेच कपडे धुवायला, कपडे चालू आहे, हा ड्रम धुवायचा आहे मला, बाथरूम क्लिनिंग करायचं आहे. म्हणजे हे थोडंसं एक्स्ट्राचं काम मी आज काढलेलं आहे, कारण बाहेरचं बघा टायमिंग वाचलं आहे ना काम करायचं बागेतलं, त्याच्यामुळे म्हटलं घरातलं हे तरी म्हटलं करून घेऊया. बाकी किचन वगैरे सगळं माझं आवरून झालेलं आहे, किचनचं काम आज पूर्ण कंप्लीट झालं आहे, काही राहिलेलं नाही आहे.
आता हा ड्रम जरा धुवून घेते पाण्याचा, पाणी भरायचं आहे आज. आज आला तर पाण्याचा टँकरसुद्धा येईल, म्हणजे आठवड्यातनं दोनदा आमच्याकडे टँकर होतं पाण्याचं आणि मग ते भरावं लागतं. त्याच्यामुळे सगळं हे क्लीन करायचं आहे. आता बालद्या, टप वगैरे जे काय आहेत भांडीत जे भरून ठेवायला लागतं ती सर्व आता घासून घेते मी. मला वाटतं एक दोन दिवस झाले ना भांडी घासले नाहीत, म्हणजे बालद्यावर, त्याच्यामुळे चिकट थोडीशी वाटतात मला, तर पटकन ते ना करून घेते. असं आहे ते. म्हणजे ही जी छोटी मोठी कामं असतात जी आपल्याला दिसत नाही ना, ती आज करायचं माझं चालू आहे. म्हणजे असतं ते करते मी नेहमी, पण तुमच्याशी कधी शेअर नाही केलेलं आहे. तर वाटलं हे पण आज शेअर करूया आपण. म्हणजे बागेतलं काम इतकं असतं ना की घरातलं जे काम असतं ते जास्तीत जास्त शेअर करता येत नाही तुमच्याशी. मला ना मागच्या एका व्हिडिओमध्ये आपल्याला एका ताईंची कमेंट पण होती की प्रिया तुला शिवणकाम किंवा विणकाम याची आवड म्हणजे करतेस का, असं आवडतं का? तर शिवणकाम ना मला आवडतं. शिलाई मशीनचं बघा असतं ना, आता बोलता बोलता विषय निघाला म्हणून ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. मी लहान होते ना तेव्हा शिलाई मशीन चालवायचे, म्हणजे होती मशीन माझ्या बहिणीची, माझी बहीण शिलाई काम करायची आणि कुठेही कोणतंही शिक्षण न घेता बघून बघून मी शिकले होते आणि चालवायची शिलाई मशीन. आणि माझी अशी इच्छा आहे की घरामध्ये ना शिलाई मशीन यावी असं. म्हणजे खूप वेळा मी कुणाच्या बाबांना सांगितलेलं आहे की आपण एक शिलाई मशीन घेऊया म्हणून. मागच्या वेळेस एकदा ना आम्ही म्हणजे झाले आता ह्या गोष्टीला बरेच महिने झाले, तेव्हा आम्ही सावंतवाडीला गेलो आणि तेव्हा मला एका दुकानामध्ये ना शिलाई मशीन दिसलेली. ती पायाने बघा आपण चालवतो ना ती वाली, म्हणजे इलेक्ट्रिक मशीन नाही, आपण ज्या पायाने चालवतो ती मशीन मला दिसली होती. मी म्हणाले होते त्याला की आपण घेऊया का, आणि माझी इच्छा आहे की ती मशीन घ्यायची घरामध्ये. आज ना उद्या ती शिलाई मशीन आहे ना ती मी घेईनच घरामध्ये. म्हणजे फारसं असं नाही पण निदान घरातलं तरी शिवणकाम वगैरे आपण करू शकतो. बाकी विणकाम असं म्हणाल ना ते काही मला जमत नाही आणि मला ते आवड पण नाही. पण शिलाई मशीन मला भरपूर अशी आवडते, अगदी मनापासून आवडते. तर घेईन मी लवकरच घेईन आणि जेव्हा घेईन तेव्हा शेअर करेन तुमच्याशी. चला आता हा सगळा पसारा जरा आवरून घेऊया, अजून लादी पुसायची बाकी आहे. कुणालच्या बाबांचा फोन चालू आहे, त्यांच्या चुलत बहिणीचा फोन आलेला आहे. जवळजवळ 1-1.5 तास झाला गप्पा मारतात, म्हणजे मी पण बोलून झाले, आता ते बोलतात तिच्याशी. खूप जवळची बहीण आहे, जवळ जवळ प्रेम असतं ना बहिणींचं असं. चला हा जरा ड्रम आहे ना धुवून घेते. जास्त घाण नाही आहे ड्रम, कारण आमचं कसं साफसफाई असते सर्व गोष्टींची, त्याच्यामुळे. इथे जरा सरकवून आहे ना जरा जमीन वगैरे पण धुवून घेते. कपड्याचं पाणी वगैरे निघालं ना की त्या पाण्याने सगळं ही कामं करते मी. साबणाचं वगैरे पाणी निघतं ना. आणि थांबा थांबा एक गोष्ट तुम्हाला दाखवते मी. म्हणजे मागे तुम्हाला सांगितलं ना की डीमार्टमधनं जे काही सामान बघा तुमच्या शेअर नाही करता आलं, पण जसं जसं मी एक एक वस्तू वापरते तसं तसं मी शेअर करत जाईन. तर हे बघा हे खूप छान आहे फॅब्रिक कंडिशनर, म्हणजे कपड्यामध्ये आपण बघा टाकतो ना सुगंध येण्यासाठी. आता पावसाळ्यामध्ये हे जे असतं ना ते खूप उपयोगी पडतं.
तर हे वेगळ्या कंपनीचं आहे, सॉफ्ट अँड फ्लफी असं नाव आहे कंपनीचं. हे मला बाय वन गेट वन मिळालं आहे. 100 रुपयाची ही बॉटल आहे आणि खूप मोठी आहे बॉटल ही. किती मिलीची, 800 mlची बॉटल आहे ही. तर ही मी आणली होती डीमार्टमध्ये आणि सध्या वापरते मी. खूप छान आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर का गेलात, डिस्काउंटमध्ये आहे, तुम्हाला मिळेल तर घ्या, वापरा, छान आहे. म्हणजे कम्फर्ट कसं ते जरा थोडंसं महाग आहे ना, पण हे स्वस्त आहे. असं 800 mlचे 100 रुपयाला म्हणजे काही महाग नाही आहे. आता मी किती दिवस झाले, 8-10 दिवस झाले ही वापरते. छान आहे, मस्त आहे. मला ह्याचा जास्त उपयोग झालेला आहे, कारण कपड्यांमध्ये बघा वास, आणि विशेष करून वाघ्या शेरू यांचे जे अंथरुणावर धुते ना, ह्यांचे जे कपड्यावर धुते ना, त्याच्यासाठी मी खास आवर्जून हे आणलेलं आहे. त्याच्यामुळे तर ही अशी एक वस्तू, एक चांगली ऑफरवाली. <laughs> पाऊ पडतो. हां, माझा वाघ्या बघा कसा बसलाय तो. आता त्याला सोडली होती बाबू. आणि हा बघा, हा झोपला इथे, शेरू गाढ झोपलाय. आई पायीने सोडते ना दोघांना बाबू. त्या तंद्रीत आहे बघ. काय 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 झालं झालं, तुझी गाय करून झाली, झोप काढून झालाय तो. आणि हे बघा वातावरण कसं, पाऊस पडेल कधी पण असं वातावरण आहे. तर आता किती वाजलेत, 3 वाजलेत बरोबर दुपारचे. आणि मी चाललेली आहे माझं एडिटिंग करायला आपल्या गाडीमध्ये. पाऊस आला तर अडचण होणार आहे माझी. असं होतं, काय करू. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नोटीस केलं असेल, म्हणजे काम करायला घेतलं एडिटिंगचं की नेमका पाऊस पडायचा. पण खूप वेळ गेला मला एडिटिंग करायला काल. त्याच्यामुळे आता पाऊस नाही आहे तर पटापट जाते, कधी पण पडेल असं वातावरण तयार झालेलं आहे. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.